माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. त्यांनी स्वतःच्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि तसंच पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा दिला. त्यानंतर मी दोन दिवसात भूमिका जाहीर करतो असंही ते म्हणाले. पण आज ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. राजीनामा दिल्यानंतर दोन दिवसात भूमिका जाहीर करणार असं सांगितलं आणि चव्हाण आज इतक्या घाईघाईने भाजपमध्ये प्रवेश का करतायत असा सध्या प्रश्न उपस्थित केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात येणार होते, मात्र त्यांचा दौरा रद्द झाला आणि त्यानंतर अमित शहा महाराष्ट्रात येणार होते. त्यांच्या दौऱ्यादरम्यानच चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र चव्हाणांचा पक्षप्रवेश अतिशय घाईत होताना दिसतोय. माजी मुख्यमंत्री असूनही चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाला कोणत्याही केंद्रीय पातळीवरील नेत्याची उपस्थिती नसणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतील. चव्हाणांना भाजपमध्ये जाण्याची इतकी घाई का? अशोक चव्हाण यांच्या भाजपमध्ये प्रवेश करण्याचं कारण त्यांना मिळणारी राज्यसभेची उमेदवारी असल्याचंही बोललं जातंय. राज्यसभेची यादी आज रात्रीपर्यंत प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच हे सगळं इतक्या घाईघाईनं होतंय. मात्र अशोक चव्हाण यांना राज्यसभा मिळणार ह्या सध्या केवळ चर्चा आहेत. त्यामुळे आता घाई करत असलेले अशोक चव्हाण राज्यसभेत खरंच दिसतील का हे मात्र पाहावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.